नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. हजारो वर्ष माणसासारखी माणसं गुलामगिरीचं जीवन जगत होती. जनावरांचा मनसोक्त वावर असणाऱ्या पाणवठ्यावर माणसांना पाणी प्यायला बंदी होती. शिक्षणाचा, बोलण्याचा, भाषणाचा, आपली व्यथा आणि कर्मकहाणी सांगण्याचा अधिकार माणसांना नव्हता. ही गुलामीची परिस्थिती कॅन्सरपेक्षाही भयानक वेदना, मरण यातना देणारी होती. अशा कॅन्सरपेक्षा भयावह, जीवघेण्या, अपमानास्पद आणि लाचारीच्या जगण्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या वंचित, शोषित, पीडित माणसांना नवं आयुष्य प्रदान केलं. अखंड विश्वाला मानवतेची प्रेरणा देणाऱ्या महामानवाचे स्मारक कित्येक पिढ्यांना आनंददायी जीवन देणारं ठरणार आहे. त्यामुळे पुण्यातील सरकारी कॅन्सर हॉस्पिटल दुसरीकडे कुठेतरी करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक पुण्यात भव्यदिव्य स्वरूपातच झालं पाहिजे, अशी भूमिका रुग्ण हक्क परिषदेचे अध्यक्ष उमेश चव्हाण यांनी उद्घोषित केली आहे. यावेळी उमेश चव्हाण बोलताना म्हणाले की पाणी पिण्याचे सुद्धा अधिकार नसलेल्या माणसाचं आयुष्य एखाद्या रुग्णापेक्षाही परावलंबी होते. रुग्ण हक्क परिषदेच्या माध्यमातून आम्ही कॅन्सरच्या रुग्णांवर केली जाणारी शस्त्रक्रिया, केमोथेरपी, रेडिएशन, इम्युनोथेरपी असे सर्वच प्रकारचे उपचार मोफत करत आहोत. कॅन्सर रुग्णांची सर्वतोपरी काळजी रुग्ण हक्क परिषद घेत आहे. कॅन्सर रुग्णाच्या विषयी जर अतिप्रेम भारतीय जनता पार्टीचे ओतू जात असेल तर कॅन्सरच्या रुग्णांना लागणारे 10-10, 20-20 लाख रुपयांचे औषध आणि इंजेक्शन कॅन्सर रुग्णाला प्रचंड बहुमताने महाराष्ट्र शासनात विराजमान झालेल्या या सरकारने मोफत द्यावेत, असं देखील उमेश चव्हाण म्हणाल्यात. Arvind Bansode, Mumbai reporter news, Pune. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.